फटाफट जॉईन व्हायचं डेली यूजसाठी. सुंदर असं कलेक्शन आपण आणलेलं आहे. फास्ट फास्टमध्ये जॉईनिंग करून घ्यायचे. फटाफट जॉईन करा ताईंनो. चला, आपलं आजपासून लाईव्हला आपण स्टार्ट करणार आहोत. डेली लाईव्ह राहणार आहे आजपासून. फास्टमध्ये पटापट जॉईनिंग करून घ्यायची ताईंनो. बांधणीमध्ये पण आपण काही आपले साड्या रिस्टॉक झालेल्या आहेत आणि डेली यूजसाठी खूप सुंदर कलेक्शन आणलेलं आहे. फास्ट फास्टमध्ये बुकिंग करून घ्यायचे.
चावू काढणार चलतं कसं तरी त्या चपाती ते खाली.
सुंदर राहणार आहे. फास्टमध्ये जॉईनिंग करून घ्यायचे. आताच. सुंदर सुंदर कलेक्शन राहणार आहे. फास्ट फास्ट जॉईनिंग करून घ्यायचे. खूप सुंदर डेली यूजसाठी पण खूप सुंदर कलेक्शन राहणार आहे. जो मी वेअर केलाय त्यामध्ये पण आपल्याला राहणार आहे. फास्टमध्ये जॉईनिंग करून घ्यायचे. आवाज व्यवस्थित येतोय का मला फास्ट कमेंट करून सांगायचंय. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करायचे. युट्यूबच्या मैत्रिणी कमेंट करायचे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का, व्यवस्थित दिसतोय का तुम्हाला? कलेक्शनला सुरुवात करू का?
खूप सुंदर कलर डेली यूज साठी खूप सुंदर आणलेला आहे आपण. सुंदर असं ब्रँडचं कलेक्शन जातोय. रिझनेबल रेटमध्ये आज ऑफर प्राइसमध्ये डेली यूज साठी तर ठेवलेला आहे आपण. बांधणीमध्ये पण खूप सुंदर कलेक्शन आणलेलं आहे. फास्ट फास्ट मध्ये कमेंट करायचंय. व्यवस्थित माझा आवाज येतोय का एकदा कमेंट करायचं प्लीज. ताईंनो कमेंट करा. सुंदर राहणार आहे डेली यूज साठी, खूप छान मटेरियल राहणार आहे. दोन दोन पॅटर्न मध्ये आपण डेली यूज आणलेला आहे. दोन तीन चार राहणार आहेत. ऑफर प्राइस राहणार आहे. आज मस्त अशी ऑफर दिलेली आहे. युनिक सगळ्या सख्यांचं युनिक साडी कलेक्शन मध्ये स्वागत आहे. ब्रँडचं कलेक्शन जातोय. कटवर्क मध्ये बॉर्डर राहणार आहे. सरोस्की दिलेली आहे यावरती, पाहायचंय सरोस्की. साडीवरच काहीच निघण्यासारखं नाही. साडी लांबीला रुंदीला भरपूर राहणार आहे. साडी चापून चोपून बसणार आहे. लुक वाईज साडीचा पाहून घ्यायचा आहे. असा येतोय पूर्ण हा पूर्ण लुक साडीचा दिसून येतोय का तुम्हाला व्यवस्थित? कमेंट करा ना ताई, दिसतोय का? अहो एखाद्याला सपोर्टची गरज असते. समोरून जर रिस्पॉन्स येत असेल ना तर थोडीशी एनर्जी येते. आपल्यामधूनच आपण काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो ना तर त्याला सपोर्ट करायचा. हे पहा, खूप सुंदर राहणार आहे. कलर चार्ट पण खूप गोड दिलेला आहे. हे पाहायचंय, खूप सुंदर. यामधला मी तुम्हाला एक कलर ओपन करून पण दाखवणार आहे. पॅरोट ग्रीन कलर पण राहणार आहे. आणि डेली यूज साठी हे राहिलेले पीस आहेत, त्यासाठी ऑफर प्राइस मध्ये आज आपण लावलेले आहेत. ऑफर प्राइस खूप सुंदर दिलेली आहे. से लाईव्ह शेवटपर्यंत पाहायचं आहे. सुंदर सुंदर कलर चार्ट राहणार आहेत. आणि बंदेज मध्ये पण पॅटर्न आणलेला आहे आपण. रॉयल बंदेज पण राहणार आहे. सुंदर घटचोला बांधणीमध्ये पण राहणार आहे. सुंदर राहणार आहे. पहिले तर मी डेली यूज पासून सुरुवात करते. मी जो वेअर केलाय तो पण तुम्हाला येत, मिळून जाईल. रनिंग मध्ये ब्लाऊज पीस राहणार आहे. रनिंग मध्ये राहणार आहे ब्लाऊज पीस. रनिंग मधलं पण पूर्ण हे पाहायचंय. पूर्ण रनिंग रनिंग मध्ये पण खूप सुंदर पूर्ण ब्लाऊज पीस असाच येणार आहे ताई. पूर्ण पूर्ण ब्लाऊज पीस पण खूप मोठा राहणार आहे. साडी पाहून घ्यायची, एकदम चापून चुपून बसणारी राहणार आहे. लांबीला रुंदीला कुठेच कमी पडणारी नाही. एकदम सॉफ्ट सॉफ्ट जॉर्जेट मटेरियल राहणार आहे. खूप सुंदर लुकवाईज पाहायचं आहे. साडी मी एक तुम्हाला खोलून दाखवते, त्यामधले कलर मी तुम्हाला शो करते. फास्ट मध्ये हे पाहायचं आहे. हा आपला पहिला कलर जातोय, हा आपला दुसरा कलर जातोय. हे पहा, पूर्ण ब्रँडचं कलेक्शन राहणार आहे. कलेक्शन खूप सुंदर राहणार आहे. हे राहिलेले पीस आहेत, बाकी सगळे सोल्ड झालेला आहे यामधला.
सहाशे पन्नास ला आपण ही साडी सेल केली होती, आज पाचशे पन्नास ला ही साडी राहणार आहे ऑफर प्राइस मध्ये. सहाशे पन्नास ला आपण सेल केली होती ही साडी. पाहायचंय सुंदर असा मी तुम्हाला ही साडी ओपन करून दाखवते. एकदम लुक खूप सुंदर येणार आहे, एकदम तुम्ही प्रवासात देखील वेअर करू शकाल अशी राहणार आहे. साडीवरती सरोस्की पाहू शकता, सरोस्की दिलेली आहे, कटवर्क मध्ये बॉर्डर दिलेली आहे. पाहायची व्यवस्थित दिसतंय का पाहू, जवळून पाहून घ्यायचंय. हे पहा, जवळून पाहून घ्यायचंय. सुंदर अशी कटवर्क मध्ये बॉर्डर राहणार आहे. हे पाहायचंय हे आणि सहजासहजी तर सरोस्की निघणारी नाही बरं का ताईंनो. हे पहा, अजिबात निघणार नाही सरोस्की, धुमसून वापरू शकता तुम्ही, कसलाच प्रॉब्लेम येणार नाही साडीवरती, काहीच निघण्यासारखं नाहीये. आणि किती सुंदर असं मल्टी कलर मध्ये पूर्ण साडीचा पीस राहणार आहे. ब्लाऊज पीस पण त्यामध्येच दिलेला आहे, ब्लाऊज पीस पण त्यामध्येच राहणार आहे. हे पहा, हा हा नेसता पदर जातोय, हा हा नेसता पदर जातोय. यामध्ये पूर्ण ऑल ओव्हर साडी पाहून घ्यायची, हे पाहायचे ऑल ओव्हर साडी पूर्ण अशी राहणार आहे. हे पहा, खूप सुंदर लुक वाईज खूप सुंदर येणार आहे. पहा, आणि ब्लाऊज पीस पण खूप सुंदर दिलेला आहे. हे पण ब्लाऊज पीस वरती पण हँड वरती, हाय मॅम. <laughs> हे पहा, हे पहा, शिपिंग चार्जेस वगैरे नाहीत मॅम, शिपिंग चार्जेस नाहीये, फ्री डिलिव्हरी फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला येऊन जाईल साडी. फास्ट फास्ट मध्ये बुकिंग करून घ्यायचे, क्वांटिटी खूप कमी आहे, राहिलेले पीस आहेत म्हणून आपण आज ठेवलेली आहे, ऑफर ठेवली आहे. हा ब्लाऊज पीस जातोय, बुट्टी मधला ब्लाऊज पीस राहणार आहे. हे पहा, हे पहा, सुंदर अशी बुट्टी दिलेली आहे साडींवरती. यूज केल्यानंतर समजून येईल कपडा क्वालिटी सुंदर राहणार आहे, फॅब्रिक खूप सुंदर एकदम सॉफ्ट राहणार आहे, एकदम सॉफ्ट. आपण डेली यूज साठी खूप सुंदर असाच घेतो ना, तसाच राहणार आहे. यावरती अंगावर टाकल्याच्या नंतर लुक समजून येतो तुम्हाला. हे पाहायचंय, मी तुम्हाला ब्लाऊज पीस आणि अंगावर टाकून दाखवते. चार्जेस वगैरे नाही, फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला घर येऊन जाईल. फाय फिफ्टी मध्ये फ्री शिपिंग राहणार आहे, ऑल इंडिया फ्री शिपिंग राहणार आहे. Out of Maharashtra fifty rupees charge लागेल. हा पहा, हे ब्लाऊज पीस आणि हा साडी. आणि यावरती जरी तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जरी वेअर केला ना अर्धा तास तरी चालून जाईल. यावरती रेड कलर, येलो कलर तुम्ही कोणताही ब्लाऊज पीस जरी वेअर केला ना तर सुंदरच दिसून येणार आहे. पहा, स्टिच करण्यासारखाच ब्लाऊज पीस राहणार आहे, स्टिच करण्यासारखा. हे पहा, सुंदर राहणार आहे.
खूप मस्त कलर दिलेले आहे, ते पाहून घ्यायचंय. हा पॅरोट ग्रीन कलर राहणार आहे. हा वरती पण खूप सुंदर असं कलर चार्ट दिलेले आहे. त्यानंतर राहणार आहे हा मल्टी कलर मध्ये राहणार आहे. मी एक कलर पण तुम्हाला नाही बोलू शकत का हे एकच कलर आहे म्हणून. या पहा ना, हा पॅरोट ग्रीन कलर जातोय आणि हा राणी कलर जातोय आणि जो मी टाकलाय तो रामा कलर मध्ये जातोय. हे पाहायचंय, खूप सुंदर क्वालिटी खूप सुंदर राहणार आहे. ब्रँडचं कलेक्शन राहणार आहे, खूप मस्त. त्यानंतर डेली यूज साठी मी जो वेअर केलाय ते पण तुम्हाला मिळून जाईल. फास्ट मध्ये स्क्रीनशॉट घ्यायचे आणि फटाफट बुकिंग करून घ्यायची. कॉल नाही करायचा, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करून द्यायचे की तुम्हाला कोणती साडी पाहिजे, तिचा स्क्रीनशॉट, पेमेंटचा स्क्रीनशॉट. ज्यांची बुकिंग अगोदर आणि पेमेंट अगोदर येईल त्यांना साडी, त्यांची साडी बुकिंग केल्या जाईल.
काय झालं?
हे पहा, सुंदर, खूप सुंदर राहणार आहे ताई. गौतमी ताई, शिपिंग वगैरे राहणार नाही. स्वागत आहे तुमचं युनिक साडी कलेक्शन मध्ये, welcome आहे तुमचं.
ते करायला लागतं झाले.
शिपिंग लागणार नाही तुम्हाला, ऑल इंडिया फ्री शिपिंग राहणार आहे.
चार चार
मी तुम्हाला यानंतर दुसरा कलेक्शन दाखवते. बांधणीमध्ये पण खूप सुंदर कलेक्शन आणलेलं आहे आपण, ते पण दाखवते तुम्हाला. आणि मिऱ्या वगैरे करून दाखवते.
आमच्या सह्या झालेल्या सगळं सह्या
मिऱ्या पण चापून चुपूनच बसणारे आहेत हा.
हे नाही करणार, पण आमचे सगळे पैसे भेटल्याशिवाय आम्ही सह्या देणार नाही. हे फक्त उगाच त्यांना ॲडव्हर्टाईज सुरू केली. आणि आम्हाला पैसे दिले म्हणून आम्ही पैसे करून घेणार.
मिऱ्या वगैरे, मिऱ्या करून दाखवते मी तुम्हाला. हे पहा, मिऱ्यामध्ये पण फुगणारी वगैरे नाही ताई साडी, मस्त असे यूज करण्यासारखीच आहे.
आणि तिथं उभं राहिले की सगळे गिऱ्हाईक पळून जातात.
प्रवासात देखील तुम्ही कुठे पण वापरू शकता, एकदम सॉफ्ट. दिवसभर जरी वेअर केली ना कसलाच प्रॉब्लेम येणार नाही साडीवरती.
बरेच लागलं नाही बोलणार.
त्यानंतर पहिलं मी बंदेजचं कलर बंदेजचं कलेक्शन घेणार आहे. बंदेजमध्ये पण खूप सुंदर कलर चार्ट खूप गोड दिलेले आहे.
हा फोन आला होता, मी कोणाला सांगितलं ऑफिस मी मला काय दोन दोन तीन दिवस लागतील.
त्यानंतर बंदेजमध्ये पण खूप सुंदर कलर चार्ट दिलेला आहे.
मला दोन तीन दिवस लागतील कारण माळेगावला जायचं एका एका ठिकाणी.
हे पाहायचंय, आकाशी कलर जातोय का? हा आकाशी कलर जातोय पहा, त्यावरती रेड कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. हा पण खूप गोड राहणार आहे.
याच समजा आता जे जागा आहे ना, त्याचं काही ना त्याचा त्यांना कसं करता येते त्यांना बोर्ड लावले आणि प्लॉटची प्लॉटची विक्री झाली टक्के बरोबर होतं, सगळे प्लॉट विक्री झाली.
पूर्ण कॅटलॉग बाहेर कॅटलॉग पीस येणार आहेत आपल्याला. हे पाहायचंय, हा पण खूप सुंदर लुक वाईज खूप सुंदर ट्रेंडिंग मध्ये असलेल्या साड्या असतात ताईनो आपल्याकडे. हा पाहायचा एकदम रेड कलर मध्ये आणि ही जातो हे बघा संक्रांत स्पेशल येल्लो आणि रेड कलर जो ज्यांना हळदी कुंकवासाठी असतो पाहिजे असतो ना तो सुद्धा भेटून जाईल तुम्हाला. पण एवढंच आहे की फास्ट मध्ये बुकिंग करून घ्यायचे, क्वांटिटी कमी राहणार आहे.
परिसर आहे बुकिंग आहे.
ज्यांची बुकिंग फास्ट फास्ट मध्ये, ज्यांचे पेमेंट फास्ट येतील त्यांना फ्री शिपिंग मध्येच मिळणार आहे, पण लवकर बुकिंग त्यांचीच घेतल्या जाईल. हे पहा, साडी पाहून घ्यायची आहे, सुंदर राहणार आहे.
काही जर केलं आपल्या
पाऊच पॅकिंग तुम्हाला येऊन जाईल.
कोर्टात
कोणती साडी तुम्हाला खोलून दाखवायची आहे मला कमेंट करून सांगायचंय किंवा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे.
तो
कलर खूप गोड दिलेले आहेत, सुंदर कलर राहणार आहे.
मग ते आपल्याला काय केलं, आपलं थोडे उदाहरण दिले. कारण अहो तुम्हाला पैसे द्यायला तुम्हाला काय केलं?
हे पहा, खूप सुंदर राहणार आहे. कलर चार्ट सुंदर राहणार आहे. कपडा क्वालिटी पूर्ण कसलीच काहीच प्रॉब्लेम येणार नाही ताई.
लोकांना काय लोकांची
पूर्ण साडी तुमच्या हातामध्ये येईपर्यंत माझी जिम्मेदारी राहील साडीची.
तुम्हाला मी सांगतो का मी आल्याला तीन दोन तीन दिवस काम करतो.
चला, कलर कोणता खोलून दाखवायचा तुम्हाला मला कमेंट करून सांगायचंय.
बाई बाई मी तुम्हाला देतो पैसे देऊन देऊ नसताना इथून मला काही किती पाहिजे नाही. पण पण तुमच्याकडे घराकडे घराकडे येऊ देत नाही. दहा पंधरा दिवस ठेवायचं.
ब्लॅक कलर ब्लॅक कलर पण अवेलेबल राहणार आहे. आणि अजून दुसरा आपण क्वांटिटीमध्ये ब्लॅक कलर मागवलेला आहे, राहणार आहे तो पण.
हो देत आहे कारण काय होते माहिती
आणि हळदी कुंकवासाठी जरी ज्या बायकांना कोणाला रेड कलर आणि येलो कलर पण लागतोय तो पण राहणार आहे. आणि ब्लॅक लागत असेल तर त्यांच्यासाठी पण व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवायचे, ते तुम्हाला फोटो पाठवल्या जातील ब्लॅक कलर मध्ये.
काय बोल तुम्ही बाई
ब्लॅक कलर पण आपण आणलेला आहे, अवेलेबल आहे तो पण. साडी कोणती खोलून दाखवायची ताई एकदम मला कमेंटमध्ये सांगून द्यायचंय.
नाही नाही आता नाही आता नाही
सुंदर प्राइस मध्ये आपण लावलेले आहेत पूर्ण साड्या.
का कारण की केस कशी आहे, पन्नास टक्के नाही तर पंच्याहत्तर टक्के चांगली आहे, नाही तर पंचवीस टक्के फॉल्ट आहे. आणि आणि त्या दिवशी तुम्ही बोलली ना मला लग्न करायचं नाही, त्या दिवशी निवड केलं पण तेवढी येडी नाही, पंचवीस टक्के फॉल्ट आहे.
फेंट कलर राहणार आहेत त्यामध्ये पण. डार्क वगैरे जर म्हणसाल तर तुम्ही येलो आणि रेड तुम्हाला मस्तच राहणार आहे.
तेच ना मी काय बोलतो, मला येऊ द्या ना थोडं. आता काय झालं ते दोन दिवस आता मी एकटे तिकडे आलो, माळेगाव सुरू झालं, तिथे बी थोडं आहे थोडं मी तरी काय नाही तू आलास आमच्याकडे आला
हे पहा, सुंदर राहणार आहे. आणि ज्या कोणाला गडवाल जरी हवी असेल तर गडवाल पण मिळून जाईल आपल्याला.
हो बरोबर हो हो
तो पण तुम्हाला मिळून जाईल ताईंना.
चालेल.
हे पण पाहायचंय, हा पण सुंदरच कलर राहणार आहे. आकाशी कलर जातोय, पूर्ण साडीचा लुक असा येतोय. कॅटलॉग पीस राहणार आहेत. फास्ट फास्ट मध्ये बुकिंग करायची आहे. पूर्ण जर कोणती साडी तुम्हाला ओपन करून दाखवायची ते मला सांगून द्यायचंय, मी ती ओपन करेल. पूर्ण पाऊच पॅकिंग येणार आहे तुम्हाला. हे पहा, लांबीला रुंदीला कसलाच काहीच प्रॉब्लेम येणार नाही बरं का. आपल्या साड्या कुठंच कमी पडणार नाहीत, एकदम व्यवस्थितच चापून चुपून बसणाऱ्याच राहणार आहेत. आणि चॉईस अशी आहे की मला पर्सनली साडी फुगलेली बिलकुल आवडत नाही. त्यासाठी मी ज्या साड्या अशा ज्या वेअर करते ना, लुक वाईज आणि एकदम हलक्या फुलक्या ज्या असणाऱ्याच मला आवडतात, त्यासाठी मी तशाच साड्या चॉईस करते.
चला स्क्रीनशॉट घ्यायचंय तुम्हाला, साड्या स्क्रीनशॉट घ्यायचंय आणि बुकिंग करायचे, किंवा मला जी साडी तुम्हाला हवी आहे खोलून दाखवायची आहे ते कमेंटमध्ये सांगायचंय, कमेंट सेक्शनमध्ये मी तुम्हाला ते खोलून दाखवते. त्यानंतर बांधणीमध्ये पण खूप सुंदर कलर आलेले आहेत, तो पण क्वालिटी खूप सुंदर राहणार आहे, ती पण दाखवते. हे राहिलेले पीस आहेत, हे पहा क्वांटिटीमध्ये हाच कलर अवेलेबल आहे. हा पण कोणाला हवा असेल तर त्याने हे करायचंय, मॅसेज करून द्यायचा आहे, स्क्रीनशॉट घेऊन, साडीचा स्क्रीनशॉट घेऊन मॅसेज करायचा. त्यानंतर मी जस जो वेअर केलाय ना त्यामध्ये पूर्ण तुम्हाला कलर भेटून जातील. हे पहा, फास्ट मध्ये स्क्रीनशॉट घ्यायचंय आणि बुकिंग करून घ्यायचं. शेअरिंग वाढवायचे, युट्यूबच्या मैत्रिणी शेअरिंग वाढवायची आहे. न्यू चॅनेल आहे, लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे रोज न्यू न्यू कलेक्शन पाहण्यासाठी. फेसबुक इन्स्टाला पण आपले पेज आहे, तिथं जाऊन पण तुम्ही फॉलो करू शकता. कोणाचे काही प्रश्न असतील त्या साडीबद्दल, डेली यूजबद्दल, तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. कलेक्शन अजून राहिलेलं आहे पण जॉईनिंग खूप कमी दिसते म्हणून मी थांबलेली आहे. जॉईनिंग वाढवून घ्यायची आहे, शेअर करत राहायचे ताईंनो, शेअर करायचंय. फक्त दोन ते तीन तीन दिवस लाईव्ह आपला बंद होता मध्यंतरी, आता इथून पुढे लाईव्ह डेली घेतल्या जाईल. न्यू कलेक्शन राहील, रोज रोज न्यू कलेक्शन असतो आपलं. आणि महत्वाचं म्हणजे ट्रेंडिंग पॅटर्न असतात, जे ट्रेंडिंग आहेत ना तेच असतात, बाकीचे अदर कमी प्रमाणात असतात. त्यामधले पण कलर पाहून घ्यायचे, हा पण खूप सुंदर राहणार आहे. जो मी वेअर केला ना पूर्ण लुक वाईज तसंच येईल, फक्त काठ, हे जे काठ आहेत ना ते काठ तुम्हाला नाही भेटणार ह्या साडीवरती, कारण हा आपला पहिले आलेला पॅटर्न होता आणि हे आता आलेला आहे डेली यूज साठीचा. आता लहेरियामध्ये सुंदर अशी लहेरियामध्ये दिलेली आहे. कलर चार्ट खूप भन्नाट राहणार आहे. हे पहा, फोर फिफ्टीमध्ये ही साडी राहणार आहे. Four fifty all India free shipping राहणार आहे. ज्या कोणाला जर एकदम चापून चोपून बसणारी अशी साडी आवडत असती ना, त्यांनी कसल्याही प्रकारचा कोणताही कॉन्ट्रॅक्टमध्ये ब्लाऊज जरी वेअर केला ना, लुकवाईज खूप सुंदर येतो. हा जातोय पहिला कलर, त्यानंतरचा दुसरा कलर जातोय. हा कलर खूप गोड दिलेले आहेत, कलर सुंदर राहणार आहेत. स्क्रीनशॉट घ्यायचे, मी हातावर टाकून दाखवते तुम्हाला. हा कोणता कलर जातोय? हा रामा कलर जातोय बरं का. लाईव्ह आपला रेकॉर्डेड पण राहतोय. ज्या कोणत्या ताईंनी रेकॉर्डेड लाईव्ह पाहत असतील त्यांनी पण त्यांना पण रिक्वेस्ट आहे, चॅनल न्यू आहे, लाईक शेअर सबस्क्राईब सपोर्टिंगची खूप जरूरत आहे. आपल्याच मैत्रिणी आपल्यासाठी सपोर्ट करणं खूप महत्वाचं असतोय. जो कोणी घरातून काम करीत असेल आणि त्याला जर बिझनेसची आवड असेल तर त्याला सपोर्ट करायला काय हरकत आहे ताई. हे पहा, कलर खूप गोड दिलेले आहे. ते पायचे सुंदर कलर राहणार आहे, खूप छान लुक खूप सुंदर येणार आहे. कारण अशा ज्या साड्या वेअर करतात ना त्यांनाच माहिती या साड्या कशा दिसून येतात. लुक वाईज खूप सुंदर दिसून येतात. एकदम फास्ट मध्ये साडी वेअर करायची आणि लुक पण खूप सुंदर दिसून येतो. आणि डेली यूज साठी फोर फिफ्टी मध्ये काय यायले ताई. हे पहा, पूर्ण आपण आज ऑफर प्राइस मध्ये डेली यूजच्या साड्या काढलेल्या आहेत. ज्या राहिल्या त्या साड्या मी तुम्हाला दाखवून दिलेल्या आहेत सुरुवातीला. कलरचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे फास्ट फास्ट मध्ये. सुंदर असं लहेरियामध्ये दिलेली आहे. कलर चार्ट जसा दिसतोय तसाच येणार आहे. फिल्टर वगैरे आपण काही यूज वगैरे केले नाही, जे लाईव्ह मध्ये जसा दिसतोय तेच तुम्हाला येणार आहे. असं नाही का दाखवायचं वेगळं आणि द्यायचं वेगळं, ही सर्व्हिस नाहीये आपली. हे पहा,
आता चार किलो झाला.
खूप सुंदर राहणार आहे. पर्सनली मला जशा साड्या वेअर करायला आवडतात ना, मी तशीच क्वालिटी मागवत असते सेल करण्यासाठी. सेलिंगचा खूप छान रिस्पॉन्स पण खूप छान आहे. फक्त की न्यू आपण आताच बिझनेसला स्टार्ट केलेली आहे. साडी लांबीला रुंदीला भरपूर राहणार आहे.
नाही ना ना ना.
हे पाहायचं ह्या कलरमध्ये आणि ह्या कलरमध्ये थोडासा डिफरंट येतोय पहा. हा थोडासा डार्क जातोय बेबी पिंक कलर आणि हा थोडासा लाईट मध्ये पिंक कलर, अबोली कलर येतोय बरं का. हा पिंक कलर नाही, हा अबोली कलर येतोय.
बघ, आता ना आपण मोबाईल घेऊया, गेम खेळूया, मग आपण जाऊया.
कलर खूप सुंदर दिलेले आहेत. कलर कलरचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. कलरचा स्क्रीनशॉट घेऊन फास्टमध्ये बुकिंग करून घ्यायची.
नाही नाही, तू गाडीमध्ये तुझ्याकडे लायसन्स नसणार.
मी गाडी चालू. तू तू आहे ना ती ती गाडी चालू. हा.
रनिंगमध्ये ब्लाऊज पीस राहणार आहे. बुट्टीचा ब्लाऊज पीस दिलेला आहे. छोटे छोटे डॉट्स डॉट्समध्ये जो ब्लाऊज पीस असतो ना, प्लेन नाही, प्लेन राहणार नाही, थोडेसे बारीक बारीक असे डॉट्स असतात त्या ब्लाऊज पीस वरती, तो ब्लाऊज पीस वरती येऊन जाईल.
कार नाही.
कारण जास्त वेळ लाईव्ह नसतो आपला, खूप कमी वेळामधला लाईव्ह असतो आपला.
विमान नाही चालवायला. गाडी खराब झाली.
जास्त टायमिंग पण आपण कोणाचा घेत नसतो.
ते ऍक्सिडेंट खराब झालं.
काय नाही,
विमान नाही चालवायला आले म्हणून.
एक काम कर, ते कल्टवायचं ते
लाईव्हचा टायमिंग वगैरे ठरवलेला नाहीये आपण.
गाडी समोर घेतो, तू कल्टवायचं तेव्हा आपण.
चालते जाऊ द्या, जसा टाइम भेटेल तसा मी लाईव्ह घेत असते.
तू चल. तू आहे ना, I, U, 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 U.
मी नाही, मी रिमोट समोर गाडी घेतो आणि तू असं कल्टवायची इकडून तिकडून, ठीक आहे? आता आपण तेव्हा करत होते की
तू गाडी गाडी कोण चालवी?
तूच चालवायचं बसून गाडी.
अजून ती ते घोडा
आणि
वा तू खेळायचं रात्री आता.
कलेक्शन पूर्ण दाखवून झालेलं आहे. रिवाइंड करू करू व्हिडिओ पाहायचा आहे. रिवाइंडचा ऑप्शन दिलेला आहे आपण. चला, लाईव्ह खूप कमी वेळामधला असतो माझा लाईव्ह. ॲक्च्युली माझा लाईव्ह खूप कमी वेळामध्ये असतो. वेळ जर भेटत असेल तर सायंकाळच्या लाईव्हला नक्की जॉईन व्हायचंय, आणि मी नाही तर मी नाही सांगू शकत लाईव्ह असेल का नसेल, कन्फर्म नसतो. त्यासाठी थोडंसं रील्स रील जे मी टाकते ना त्यावर त्यावर भर द्यायचंय. आणि जर बुकिंग हवी असेल तर त्यावरती जाऊन तुम्हाला बुकिंग नंबर दिलेला असतो. फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला मिळून जातोय. क्वालिटी खूप सुंदर राहणार आहे, तिथून बुकिंग करून घ्यायचे. चला मग मी लाईव्ह आता बंद करणार आहे. लाईव्हला सगळ्या मैत्रिणी आल्या त्याबद्दल, येऊन गेल्या त्यांचं पण आणि होत्या त्यांचं पण आणि नाही त्यांचं पण खूप मनापासून आभार मानते. Thank you so much.
मग मग बाहेर जायला.
मी माझं काम मनापासून करते, ते महत्त्वाचं आहे. Thank you so much. Live rewind राहणार आहे आपला, रेकॉर्डेड लाईव्ह राहणार आहे. त्या लाईव्हमध्ये पाहून घ्यायचे. क्वालिटी जी दाखवते ते सुंदरच राहते, अशी नाही काय वेगळी काहीच नसते. खरं तर वेअर करून पण दाखवलेली आहे मी. जी साडी जे शक्य होईल ते वेअर पण करून दाखवते तुम्हाला मी. जे शक्य नाही ते नाही वेअर करत. चला बाय सगळ्यांना, भेटूया आपण नंतरच्या लाईव्हला.